देसाई. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे. सर्वप्रथम व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि या स्वतंत्र भारताचे भावी नागरिक असणाऱ्या सर्व सुजाण बंधू भगिनींनो, आज या राष्ट्रगौरवाचा हा देखणा सोहळा साजरा करण्यास आपण सारे या पवित्र ज्ञान मंदिराच्या प्रांगणात जमलो आहोत.
नावं घ्यायची. ज्या लोकांनी दिलेत ना, त्यांची नावं घेऊन त्यांचा आभार मानायचे.
सर्वप्रथम देशाचा मान, अभिमान व सर्वोच्च सन्मान असणाऱ्या तिरंग्याला माझे वंदन, आपणास मनापासून शुभेच्छा आणि माझ्या भारत मातेचा विजय असो.
काय काय? ज्या लोकांनी जे दिलेत ना बोर्डवर, त्यांची नावं घेऊन आभार.
आज या राष्ट्र उत्सवाचा हा देखणा सोहळा साजरा करण्यास आपण सारे या पवित्र मंदिराच्या प्रांगणात जमलो आहोत. आज या राष्ट्रीय उत्सवाच्या निमित्ताने माझ्या मनोगताचा विषय आहे अजूनही लढतेच मी. खरं तर हा केवळ विषय नाही तर मुक्त आवाज आहे. या प्रत्येक भारतीय नारींचा आर्त किंकाळी आहे. या प्रत्येक स्त्री मनाचा ज्याला वाचा फोडण्याचा व कित्येक वर्ष गुदमरलेला श्वास मोकळा करण्याचा मी एक अल्प प्रयास करणार आहे. दरवर्षी 15 ऑगस्ट आला की आपण मोठमोठ्याने ढोल बदलून आम्ही आता स्वतंत्र आहोत असे साऱ्या विश्वासाला ओरडून सांगतो. पण खरे सांगा, आज या भारतात पुरुषा इतकी स्त्री स्वातंत्र्य आहे का? बंधनमुक्त आहे का? पुन्हा 26 जानेवारी आला की गर्वाने सांगतो, आम्ही आता एका गौरवशाही लोकशाही राष्ट्रात राहतो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीतून साकारलेल्या पवित्र घटनेतील न्याय, स्वातंत्र्य, समता इत्यादी आभूषणांच्या वास्तव्यांमध्ये कोणत्याही स्त्रीला पुरुषा इतका उपभोग घेण्याची मुक्ती आहे का? या प्रत्येक प्रश्नांचे नाही हे एकच उत्तर येईल. सांगा मग आता या स्वातंत्र्याला, या लोकराजाला खरा अर्थ येईल का? देशाच्या स्वातंत्र्याला आज जरी 7 दशके लोटली असली तरीही आज भारतीय स्त्री झगडत आहे, लढत आहे एका नव्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या अस्तित्वासाठी. स्वराज्यात स्त्री जातीवर अत्याचार कमी होणे तर दूरच, तो दिवसेंदिवस वाढतच चाललाय. रोज पेपर उघडून पाहावा तर एका कुठल्या तरी निष्पाप निर्भयावर झालेला अमानवी कौलाचे शोककारी वास्तव्य वाचण्यास मिळते. या देशाला गौरवशाही संस्कृतीची परंपरा आहे. पुराण काळपासून स्त्रीला समाजात मातेचे, देवीचे स्थान होते. या प्रत्येक माणसाच्या आराध्य दैवत छत्रपती शिवरायांनीही स्त्रीला माते समान मानण्याचे शिकवण दिले. शिवाय अभिमान आहे की याच मराठी मातीत फुले, शाहू, आंबेडकर, महर्षी कर्वे यांसारखी पुरोगामी विचारांची मुहूर्तमेढ लावणारी आणि स्त्री जातीचा उद्धार करणारी कैक रत्ने जन्माला आली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.